नमस्कार सर, यूट्यूब फॅमिली सर नमस्कार सर, स्वागत करतो. तर चला प्रदीप भावांनी मी आज टोपी घातलेली आहे आपण. तर ऊन लय आहे आणि हे शेंगदाणं शेंगदाणं खायला लागलोय मी. बघा आपली राणी हे लागल ड- ह्याला डोळ्याला गप.
नाही लागत.
आता बघा इकडे गेले कसं मागं माग येतोय.
आलं बघ.
<laughs> जाऊन देत नाही, चल जाऊन देत नाही. तिथं आले की काय झालं बघा, लाड कशी करते बघा, बघा लाड कशी करते. काय झालं? ऐ गेली. चल ये ये ये, त्याला पाणी पाजायचं आहे, तर त्याला पाणी पाजून आणतो. चल ये, जातोय आम्ही, जा जातोय, जा जा जा, जातोय आम्ही, जा. कशी त्या बघा मागं जातोय, जा जा. तर मागं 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 लय ते आहे का. हे आपले हे आहे डुन्नी डुन्नी का का लय प्रेमाची आपली. तो आम्ही तो आम्ही खास करून मी ऊस न्यायला चाललो आहे बरं का. ऊस आणि सीताफळ बघायला चाललो आहे. आणि तिथे एक आहे आपलं, ठीक आहे, तिथं मोठी आहे, ती मोठी म्हस आहे आपली आणि छोटी म्हस आहे. जाऊन येतो आम्ही, काय ऐ जाऊन येतो. पाणीसाठी ती तडपडायला लागली, त्याला पाणी आणतो जाऊन मी, पाणीसाठी ही करायला लागले. चला मी आता तुम्हाला मुगाची शांग धावतो. चला येतो, थांब तिथं तिथं थांब. तर ती थांबा थांबण झाले माझ्या मागे इथे. तर असं सगळी हिरवा आपलंच आहे, ठीक आहे. प्रदीप भाऊ बघा कसं करतो ते आपण. प्रदीप भाऊ या इकडे, चला जाऊया. अरे तिथे थांबते तिथे, ते नाही ऐकत, येऊ दे त्याला. तर तो आपल्या सर्वांना मी आता एक मुगा डाळ होतो, माझी मुगा शांग धावतो. आपण कसं फिरले बघा. तुम्हाला बॅक बॅक हे ना टाकतो कॅमेऱ्यानं तुम्हाला धावतो, कारण का जयश्री दिदी लय मला रात्री सांगत होती मला मुगाची डाळ आपली मुगाची शांग लय आवडायला लागली संतोष. मी म्हणलं आता कसं पाठवून देऊ तिकडं. तर चला आता तुम्हाला मुगाची डाळ धावतो. आणि बघा हे का हे आपले हिरवीगार मुग आहेत आणि हो का हिरवगार आपला हे प्लॉट आहे. ह्या दोडीत पण आलेला आहे, काही ठिकाणी करापलंय पण उडीद पावसानं. तर चला आता तुम्हाला हो का ही मूग दिदे हो मूग असे आले आपल्या वावरात. तू रात्री म्हणत होती मला सण तुम्हाला मूग लय आवडायला लागल्या, काय करू मूग खाऊस वाटत्या. तर बघ मूग कशी आल्या बघ आपली, तुला जाऊतो बघ खाण्यासारख्या आल्या. आणि आज माझा सोमवार आहे त्यामुळे मी काही खाऊ शकत नाही याला, मी खास खायसाठीच आलतो. आणि सीताबळांनी हा सीताबळच बघायला आलोय. हा बघ मूग बघ कशी आहे, आहे का? तर मला उपवासला आई म्हणली चालत नाही, त्यामुळं मी काय त्याला खाऊ शकत नाही. तर बघ असे आले ते लय मूग आहेत बरं का, लय लय मूग आले आहेत. हो हो बारके बारके आहेत त्या, फुलं पण अजून लय आहेत. तर बघ असे आलेले आहे. प्रदीप भाऊ दाखवा की हात लावून. हा बघ प्रदीप बघ कसा धावतो. हा बघ, हा बघ मूग कसे, हा बघ कसे धावते भाऊ.
हे मुग आहे, मुग हे पण आहे.
हात काढ, हात काढ, हात काढ. हा बघ मूग आहे, डाळ मूग कशी आहे आपली.
गाईज मुग आहे.
हा बघ. नाही दीदी लय खाती बरं का, जयश्री दीदी लय आवड आहे, लय खाती. दाजी खाताना तर बघितलं नाही, पण दीदी लय ला दीदी लय आवड आहे. आहे का? हा बघा कसा आहे, हा बघा मूग. तर चला आता सीताफळ गावते का नाही गाव ती बघूया आता आपण. तर आपण आलेलो आहोत, हे सीताफळ झाड आहे, लांबूनच बघूया. तर आम्ही आलोय बघा, आपल्याला सीताफळ गावते. मी सोमवारी सोमवारी फळं वगैरे खात फिरतो. पेरू आता आजीपाशी गेलेत बाबा, पेरू बघूया आहेत का म्हणून. तर बघूया आता सीताफळ आपल्याला गावतेत का. सीताफळ आहे ती, पण कशी आहे ती. हा खाली तर बघा घाण किती आहे, म्हणजे ही लय आहे, वचापलं आहे. पण आपण आपल्याला सवय असल्यात फिरायची बरं का, ठीक आहे, असल्यात फिरायची आपल्याला सवय आहे, त्यामुळं आपण भिवू शकत नाही. आहे का? बघायला लागली सीताफळ का नाही मिळत, पण हां ऊस आहे. तर हां चला, हां ऊस तेवढा आहे बघा. हा ऊस तेवढा आहे खायला, ऊसाचं काही प्रॉब्लेम नाही. ऊस घ्यायला तेवढा आहे, ठीक आहे. ऊस तेवढा आता घेतो आणि फर्स्ट क्लास जाऊन बाहेर खातो, ठीक आहे. ऊस तेवढा आहे खायापुरतं, ऊस आहे, ऊस आहे आपल्याला. चला पुढल्या व्हिडिओ सर्वांना भेटतो. धन्यवाद, नमस्कार.